enterprises. तर इथे बघू शकता श्री गणेशाच्या इको फ्रेंडली तोरण, डेकोरेशनचे सामान व मकराचे भव्य प्रदर्शन सुद्धा बघू शकता। सुरुवातीलाच आपला लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे। गणपती बाप्पा मंगलमूर्ती।
मोरया. मोरया.
स्टार्टिंग प्राइस काय आपल्या इथे?
स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 700 पासून आहे आणि विथ लाईट आहे आणि इको फ्रेंडली सगळे मकर आहेत आणि foldable आहेत.
ओ 700. Eco friendly, okay, foldable, okay, छान।
हो, हां, स्पंज, रबर, MDF ह्याच्याने बनवलेले सगळे प्रोडक्ट.
थर्माकॉल आहे का?
नाही, थर्माकोल काहीच नाही आहे.
ओके, सॉरी, तर मी स्टार्टिंगला सांगितलं होतं थर्माकॉल, तर इथे थर्माकॉलचा यूज नाही आहे। ह्याची प्राइस काय आहे?
तर हे वॉटरफॉलचं पण 8500 आहे.
8500. ओके, with light.
हे विथ लाईट आहे. 4 पट्टे घेऊन तुम्ही वरती खाली साईडला 2 तरी लावलात तरी तुमचं मंडप एकदम छान दिसेल.
ओके,
कमी वेळात तुम्ही काही ना काहीतरी करू शकता.
प्राइस
आपल्याकडे 25 रुपीजपासून आहे.
25. ओके, 25 वाली कोणती?
हे असेच त्याच्यामध्ये व्हेरायटीज पण आहेत.
ओके, ह्या ज्या सगळ्या माळा तुम्हाला दिसत आहेत त्या 25 रुपयाला, 25 रुपीजला आहेत आणि खूप त्याच्यावर काम केलं बघा। हे पूर्ण असं फॅब्रिक नेट आहे थोडं आणि गोल आणि पाठी पडदा। 10 ते 15 मिनिटात तुमचं डेकोरेशन पूर्ण झालं। त्याच्यामुळे हे पट्टे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहेत। बघू शकता स्टार्टिंग प्राईस आहे 700 रुपये आणि इथे छोट्या छोट्या मकर तुम्हाला बघायला मिळेल, ओम वगैरे आहे। त्याच्यानंतर इथे सुद्धा समोर आहे। आता सगळे मकर मी दाखवू शकत नाही कारण की खूप आहे। आणि याच्यामध्ये बघा हा एक पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये कलर 1 2 3 4 5 6 7 7 कलर तुम्हाला बघायला मिळतील। त्याच्यानंतर इथे सुद्धा थोडा वेगळा पॅटर्न आहे, याची प्राईस 150 आहे। त्याच्यानंतर ह्याची सुद्धा प्राईस आहे 150,
या मस्त आहे, सगळ्यांनी व्हिजिट करायला हवं नक्की, एक वेळा तरी मारा चक्कर, आल्यानंतरच घ्यायला पाहिजे.
कारण की हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार। तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या चॅनलमध्ये स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येतोय, तो म्हणजे गणपती बाप्पाच्या सिरीजचा। आधी सुद्धा आपण लालबागला आलो होतो आणि आज पुन्हा एकदा मी लालबागला आलो आहे, ते म्हणजे चिवडा गल्लीमध्ये। कारण की आता गणपती बाप्पा आले म्हटलं की डेकोरेशन हे आलंच आणि डेकोरेशन म्हटलं की आपण विचार करतो स्वस्तात मस्त डेकोरेशन भेटेल तिथेच आपण पहिले धावतो। तर आज मी आलोय लालबाग चिवडा गल्लीला। तर कुठे आलो तुम्हाला दाखवतो, पण मी आज एकटा नाही, तर माझ्यासोबत आलाय माझा बेस्ट फ्रेंड, तो म्हणजे भूषण आणि मी। भूषण सुद्धा आर्टिस्ट आहे जे जे हायस्कूलला। तर मी कुठे आलो तुम्हाला दाखवतो, एक मिनिट। चिवडा गल्लीमध्ये आहे बघा सहेली एंटरप्राइजेस आणि इथे आतमध्ये तुम्हाला वेगवेगळे डेकोरेशन सुद्धा बघायला मिळेल। थर्माकॉलचं, त्याच्यानंतर आर्टिफिशियल फ्लॉवर्स, त्याच्यानंतर माळा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आतमध्ये बघायच्या आहेत एकदम स्वस्तात मस्त। तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आतमध्ये एक्सप्लोअर करायला चला। तर पूर्ण फॅमिलीला घेऊन जातोय आतमध्ये, let's go. आता आपण आतमध्ये एंट्री करतोय आणि चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत पुढे चला। इथे पहिलाच बॅनर लागलाय सहेली एंटरप्राइजेस। तर इथे बघू शकता श्री गणेशाच्या इको फ्रेंडली तोरण, डेकोरेशनचे सामान व मकराचे भव्य प्रदर्शन। तर चला माझ्यासोबत तुम्ही आतमध्ये चला। सुरुवातीलाच तुम्हाला बघायला मिळते इथे गौरी, वाव, दागिने वगैरे, त्यांचे आटे वगैरे, त्यांचे मुखवटे वगैरे सगळं तुम्हाला इथे बघायला मिळेल। जर तुम्हाला हे सुद्धा बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, आपण नक्की हे सगळं दाखवायचा प्रयत्न करू। पण आधी आपण जातोय आतमध्ये डेकोरेशनचा बघायला। तर इथून आतमध्ये एंट्री आहे। तर इथे मंदिरसुद्धा आहे, मरी आईचं आहे। तर इथे आशीर्वाद घेऊया आणि आतमध्ये एंट्री करूया। लाईट्स घेऊ शकता। सुरुवातीलाच आपला लालबागच्या राजाचं दर्शन झालेलं आहे। गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय।
मोरया मोरया जय.
तर इथे बाप्पाचा आशीर्वाद घेऊया आणि पुढे जाऊया। तर चला,
बाई गणपती पुढे पाया चपला नको.
तर इकडे बघू शकता, इकडे आहे जे हे लागलंय काय ते प्रदर्शन, तर ते इकडे आहे। सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि कोण काय सांगतं काय बघूया, नाहीतर मग आपलीच बडबड चालू करूया। तर बघू शकता पूर्ण भव्य प्रदर्शन लागलं आहे डेकोरेशनचं। आणि इथे सगळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला थर्माकोलच्या बघायला मिळतील, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहे। त्याच्यानंतर वेगवेगळ्या लाईट्स वगैरे तुम्हाला खूप व्हरायटीज मिळतील। त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा तिकडे फ्लॉवरचं सुद्धा आहे। सो आता आपण इथे कोणाला तरी विचारूया की याच्या प्राईस वगैरे कशा काय काय आहेत। तर सुरुवात करूया स्टार्टिंग प्राईस असं।
हाय कोमल.
तुझं नाव कसं? कोमल। तर तुमच्या या प्रदर्शनाचं जे मेन आहे त्याचं नाव काय आहे पूर्ण याचं?
हे आपलं गणपतीसाठी डेकोरेशन हवं असेल, मकर किंवा तुम्हाला आर्टिफिशियल फ्लावर्स जे काय हवं असेल, एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं वस्तू भेटेल. तर तुम्ही असे बघू शकता, 18 इंची, 24 इंची, परत 36 इंची, 4 फुटापर्यंत आमच्याकडे मकर आहेत अवेलेबल. तर तुम्ही असे व्हेरायटी बघू शकता. उंदीर आहे, पिंडी आहे, ओम आहे आणि बाप्पाचं आवडती फेवरेट फ्लावर ते जास्वंद आहे.
ओके, जास्वंद।
तर तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
ओके, तर स्टार्टिंग प्राईस काय आपल्या इथे?
स्टार्टिंग प्राईस आपल्याकडे 700 पासून आहे आणि विथ लाईट आहे आणि इको फ्रेंडली सगळे मकर आहेत आणि Foldable आहेत.
ओ 700। Eco friendly.
हो, हां, स्पंज, रबर, MDF ह्याच्याने बनवलेले सगळे प्रोडक्ट.
Okay, foldable. Okay, छान. थर्माकॉल आहे का?
नाही, थर्माकोल काहीच नाही आहे.
ओके, सॉरी, तर मी स्टार्टिंगला सांगितलं होतं थर्माकॉल, तर इथे थर्माकॉलचा यूज नाही आहे. स्पंज, रबर, पुट्टा या सगळ्या गोष्टी आहेत।
पुट्टा, बायोकॅमिकल.
तर इथे खूप छान बघू शकता। आणि ताईने सांगितले 700 पासून प्राईस चालू आहे। तर आता आपण एक एक एक्सप्लोअर करूया। आणि फ्लॉवरचं सुद्धा आहे आपल्याकडे,
हो, आपल्याकडे फ्लावर सुद्धा आहे. आपल्याला प्लास्टिकचे पिलर्स लाईटवाले पाहिजे तर ते पण आहे.
म्हणजे हे पण तुम्ही विक्रीसाठीच ठेवलंय।
हो, तसेच तुम्ही इथे हे बघू शकता, वॉटरफॉलचं पण पीस आहे आपल्याकडे.
ओके, वॉटरफॉल, ह्याची प्राईस काय आहे?
तर हे वॉटरफॉलचं पण पीस 8,500 रुपये आहे.
8,500। ओके,
हे विथ लाईट आहे.
With light. आणि हे कसं, हे चालू आहे वाटतं काम याचं.
3200.
3200। बरं, त्याच्यानंतर हे 3000,
हो, असे जसं हाईट आहे तशी प्राईस आणि सगळ्यांमध्ये लाईट आहे.
तशी प्राईस आहे। बरोबर, सगळ्यांमध्ये लाईट। ओके, विथ फोल्डिंग आहे ना सगळं?
हो, सगळं फोल्डिंग आहे.
हे कसं आहे?
हे 3500.
3500। Okay okay.
आणि हे आपलं सगळं होलसेलचं रेट आहे.
आपला टायमिंग काय आहे सेलचा?
सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
सकाळी 9 ते रात्री 10। ओके, छान. तर आता आपण फ्लॉवर साईडला जाऊया, नंतर मग मी इकडचं एक्सप्लोअर करतो. तर गायज आता आपण जाऊया फ्लॉवरच्या डिपार्टमेंटमध्ये. ते चक्र वगैरे सगळं ते कसं, त्याची प्राईस काय?
1500.
1500. ओके, म्हणजे ह्या चारही यांची ना, कुठचंही घेतलं तरी 1500. ओके, आलो आहोत फ्लॉवर डिपार्टमेंटला. आणि आता ताई फ्लॉवरबद्दल सांग, म्हणजे कसे कसे आहेत आपल्याकडे.
तुम्ही असे बघू शकता, जर तुमच्याकडे डेकोरेशन करायला टाइम नसेल तर थोड्या टायमीत तुम्ही हे असं रेडीमेड पट्टा आहे, 6 फुटाचा पट्टा आहे.
ओके
याची प्राईस स्टार्टिंग 1000 आहे, 1200 आहे, 1500 आहे, 1800. तर असे तुम्ही 3 किंवा 4 पट्टे घेऊन तुम्ही वरती खाली साईडला 2 तरी लावलात तरी तुमचा मंडप एकदम छान दिसेल.
ओके
कमी वेळात तुम्ही काही ना काहीतरी करू शकता.
ओके, म्हणजे हे सगळे पट्टेच आहेत.
हो, पट्टेच आहेत, 6 फुटाचे पट्टे.
आणि ही वरची जाळी, बाप,
ही जाळी अशी मॅट 6 बाय 4ची मॅट आहे, 800ला आहे.
हां, 800ला एक.
हो,
ओके, आणि ह्या माळा वगैरे सगळ्यांची वेगवेगळी प्राईस.
हां, वेगवेगळी प्राईस आहे. 40 रुपीज पर पीस आहे, 480ला.
माळांमध्ये स्टार्टिंग प्राईस
आपल्याकडे 25 रुपीजपासून आहे.
25. ओके, 25 वाली कोणती?
असेच त्याच्यामध्ये व्हेरायटीज पण आहेत,
ओके, वाव,
हे 25ला येते सगळं.
कलर्स आहेत.
25ला ना?
आणि आपण काय बोलतात, वॉश करून परत रियूज पण करू शकता. दिवाळीमध्ये किंवा देवीमध्ये परत तुम्ही रियूज करून ह्याला लावू शकता. असे खूप व्हेरायटी आहेत. गोंडे आहेत, परत आपल्याकडे फ्लावर्स आहेत,
ओके ओके ओके, म्हणजे ही तुमची स्पेशालिटी आहे की तुम्ही विदाऊट थर्माकॉलचा यूज करून मकर केले, खूप भारी.
असेच छोटे बेल्स पण आहेत, ते नवीन आयटम आहे पण याच्यामध्ये पण बघू शकता कलर्स ऑप्शन आहेत.
ओके, ह्याची प्राईस कशी?
100 रुपये, 50 रुपये.
ओके, 150 रुपये. छान.
आणि हे कापडी आहे पूर्ण.
हे पण वॉशेबल आहे ना?
हो, वॉशेबल आहे.
ओके, ह्याची प्राईस काय आहे?
हे 150ला आहे.
150. ओके गाईज, ताईने सांगितल्याप्रमाणे आपण आता क्लोज शॉट घेऊन बघूया. तर थोडं पुढे, तर हे बघा, ह्या ज्या सगळ्या माळा तुम्हाला दिसत आहेत त्या 25 रुपयाला, 25 रुपीजला आहेत. आणि खूप त्याच्यावर काम केलं बघा. हे पूर्ण असं फॅब्रिक नेट आहे थोडं, त्याच्यावरती हे काच वगैरे लावले. 25मध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर ह्या सगळ्या माळा 25 आहेत, ह्या वॉशेबल आहेत, तुम्ही रियूजसुद्धा करू शकता. ह्यासुद्धा 25 आहेत. म्हणजे स्टार्टिंग प्राईस इथे 25 पासून चालू आहे. 25 टू 5000, 8000 पर्यंत सगळ्या तुम्हाला इथे गोष्टी मिळून जातील. अजून आपल्याला खूप एक्सप्लोर करायचं आहे, माझ्यासोबत तुम्ही फक्त कॅरी ऑन करा. सो त्याच्यानंतर इथे गणपती बाप्पासाठी गळ्यामध्ये कंठी, ती सुद्धा इथे तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यानंतर ह्या माळा ज्या तुम्ही घरी डेकोरेशनसाठी यूज करू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्लॉवर्स. इथे बघू शकता माझ्या पाठी खूप सारे फ्लॉवरच्या व्हरायटी आहेत. आणि ताईने सांगितले पट्टे, तर तुम्ही यातले 3 पट्टे घेतले वरती आणि बाजूने 2 आणि पाठी पडदा. 10 ते 15 मिनिटात तुमचं डेकोरेशन पूर्ण झालं. त्याच्यामुळे हे पट्टे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहेत. पूर्ण तुम्ही पट्टेच बघू शकता, वेगवेगळ्या फुलांच्या व्हरायटीमध्ये तुम्हाला पट्टे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर वरची वीज, वरती जाळी ती सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप छान आणि खूप मस्त। आणि आता या साईडला, आणि आता ह्या माळा ज्या की आता नवीन आल्या बेलमध्ये, तर ह्याची स्टार्टिंग प्राईस आहे 100। आणि याच्यामध्ये बघा हा एक पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये कलर 1 2 3 4 5 6 7 7 कलर तुम्हाला बघायला मिळतील। त्याच्यानंतर इथे सुद्धा थोडा वेगळा पॅटर्न आहे, ह्याची प्राईस आहे, ह्याची पण प्राईस 100 आहे। ह्या 100च्या सगळ्या माळा आहेत। त्याच्यानंतर इथे सुद्धा वॉशेबल आहेत, ह्यांची प्राईस आहे 150 आहे। त्याच्यानंतर ह्याची सुद्धा प्राईस आहे 150। सो इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या माळा तुम्हाला बघायला मिळतील। इथे सुद्धा बघू शकता कलरफुल आणि एकदम एकदम आर्टिफिशियल असे फ्लॉवर्स तुम्हाला बघायला मिळतील। सो या ठिकाणाला नक्की व्हिजिट करा। आता आपण जाऊया मकरच्या डिपार्टमेंटला, let's go. आता स्टार्टिंग प्राईस आहे 700 रुपये आणि इथे छोटा छोटा मकर तुम्हाला बघायला मिळेल, ओम वगैरे आहे। त्याच्यानंतर इथे सुद्धा समोर आहे। आता सगळे मकर मी दाखवू शकत नाही कारण की खूप व्हरायटी आहे तिथे। तर हे आहे 700, 1 ते 1.5 फुटाचा हे मकर आहेत आणि ते 700 रुपयाला आहेत। इथे पिंडी वगैरे बघू शकता। त्याच्यानंतर इथे गणपती बाप्पा मोरया, खाली सुद्धा बघू शकता, हे 850चे आहेत। भूषण, कसं वाटतं सगळं?
सगळं भारी आहे, मस्त आहे आणि सगळ्यांनी व्हिजिट करायला हवं नक्की, एक वेळा तरी मारा चक्कर,
कारण की गणपती बाप्पा जवळ येत आहेत आणि
खरंच खूप कामाच्या वस्तू भेटतात आणि तुम्हाला फ्लावर्स तर खूपच, मकर त्यापेक्षा भारी खरंच.
स्टार्टिंग प्राईस 25 आहे, ते इम्पॉर्टंट आहे.
हां, म्हणून जास्त वाटलं स्वस्त आहे,
स्वस्तात मस्त, तेच करा फस्त.
कारण आमची नाही लायकी.
<laughs> तर बघा इथे गणपती बाप्पाचं सगळ्यात आवडतं फूल ते म्हणजे जास्वंद, ते सुद्धा आहे. आणि सगळ्यात तुम्हाला लाईट्स वगैरे बघायला मिळते. इथे विठ्ठल वगैरे आहे, वरती बघू शकता, वरती सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, खूप म्हणजे खूप.
घ्यायला पाहिजे.
फायनली आपण पूर्ण एक्सप्लोअर केलं आहे आणि खूप मस्त स्वस्त, जे आहे स्वस्त तेच करा फस्त, अशी आपली आजच्या व्हिडिओची टॅगलाईन असेल. तर इथे खूप मस्त मस्त वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला गणपती बाप्पाचे डेकोरेशन, आर्टिफिशियल फ्लॉवर्स, माळा सगळं बघायला मिळेल. स्टार्टिंग प्राईस आहे 25. आजच्या आज व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्ही लगेच व्हिजिट करा आणि हे सगळं घरी घेऊन जा, खूप मस्त डेकोरेशन होऊन जाईल तुमचं. तर आजची गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच एका नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.